सूत्र मी बघितलंय त्यांच्या छावणीत राहणार महादेव त्यांच्या छावणीत हवे त्यांची नियत आणि नीती मला चांगली माहीत आहे आरक्षणाचं गाजर तुम्हाला मिळलं जाणार नाही ना ना प्रायव्हेटायझेशन केलं जाईल तुम्हाला हद्दपार केलं जाईल आज अमेरिकेमध्ये नोबेल मिळते घालत नाही इंडियाला ना काय नोबेल मिळत नाही एज्युकेशन सिस्टम तुमची खटावून केली टोटल एज्युकेशन सिस्टम तुमची खटावून केली आहे कांबळे सरांनी सांगितले सुकुमार कांबळेची बरोबर सांगितलं काय चाललंय जागतिक वर्ल्ड बँकाचं आलं आहे त्यात इंडिया किती नंबरला देशात देशाच्या पोलीसांना व्हायला आपण सांगतोय फार मोठा आहे फार विचार आहे चार रस्ते केले म्हणून विचारलं आहे समाज समाज लावली तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केले बांधवालो माझे हात जोडून मिळते कोणताही मतदान मी म्हणा नाही पण त्या कमळाला केवलो मतदान देऊन आई शपथ सांगतोय तुम्हाला का मी त्यांच्याकडे साखर मार्कांना सुदगीर मी काही मागितली नाही काही दिसलेलं नाही किंवा माझं कुठे काही भांगडबी नाही भांगडं असलं तर मला बोलून दिलं हात टाकलं असतं जे आज आमच्या शिंदेसाहेबांची आमच्या आजी दादा चालली झाली माझी नाही तीच काय अवस्था हे लक्षात ठेवा आम्ही करू ते शेतकऱ्यासाठी वंचसाठी गोरगरीबासाठी करण्याचा प्रयत्न करू जाती जाती भांडं लावण्याचं पाप करणार नाही शाहू राजाने या देशात